प्रीमियम कार, चांगलं मायलेज, भरपूर स्पेस, कमी किंमत आणि केकवर चेरी म्हणजे सीएनजी ही एक सामान्य भारतीय ग्राहकाची मागणी असते. सध्या प्रीमियमने सीएनजी बहुतेक अग्रगण्य कंपन्या देत आहेत. किंमत पण समान आहे. फक्त बूट स्पेस बाबतीत टाटा मोटर्स सध्या पुढे आहे, कारण त्यांची ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी. पण आता ह्युंदाई सुद्धा त्यांच्या नवीन औरा मॉडेलमध्ये डबल सीएनजी टेक्नॉलॉजी देत आहे. सोबत किंमत सुद्धा 7,49,000 रुपये ठेवण्यात आलेली आहे. यामुळे जुने ग्राहक ज्यांना बूट स्पेसमध्ये तडजोड करावी लागली आणि जास्त पैसे मोजावे लागले, यामुळे ते सध्या टेन्शनमध्ये आहेत. थोडं थांबलो असतो तर चाललं असतं असं त्यांना वाटत असेल. असो, ह्युंदाईने या नव्या स्वस्त मॉडेलमध्ये काय काय फीचर्स दिलेले आहेत जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper मराठी. मंडळी, आपला हा मराठी चॅनल आहे. मराठीला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. सीएनजी कारची मोठी मागणी सध्या भारतीय बाजारपेठेत आपल्याला पाहायला मिळत आहे. चांगलं मायलेज आणि गॅस उपलब्धता यामुळे प्रीमियम गाडी घेऊन सीएनजीवर चालवली तर चांगली गाडी चालवत असल्याचा फील मिळतो आणि खिशाला सुद्धा परवडते. ह्युंदाईची कार नेहमीच एक प्रीमियम अनुभव देते. हाय क्वालिटी डॅशबोर्ड, उत्तम फिट अँड फिनिश आणि कमी मेंटेनन्स यामुळे सध्या ह्युंदाई टॉपवर आहे. सेफ्टीबद्दल बोलत नाही, कारण सुझुकी आणि ह्युंदाई यामध्ये काही फरक नाही. 0 किंवा 1 स्टार यांच्या गाड्यांना मिळतो, त्यामुळे जास्त काही त्याच्यावर बोलत नाही, तुम्ही समजून जा. औरा हे ह्युंदाईचं एक असं मॉडेल आहे जे छोटी सिडॅन घेणाऱ्या फॅमिलीसाठी एक बेस्ट पर्याय आहे. औरा लॉन्च झाल्यापासून आतापर्यंत 2 लाखहून अधिक या गाडीच्या युनिट्स विकल्या गेले आहेत. या गाडीत 2 पर्याय इंजिनचे उपलब्ध आहेत, एक म्हणजे पेट्रोल आणि दुसरं म्हणजे सीएनजी. औरा ई पेट्रोल मॉडेलची किंमत 6,48,000 रुपयांपासून सुरू होते. पण सीएनजी घ्यायचं म्हटलं की डायरेक्ट औरा एस मॉडेल तुम्हाला घ्यावं लागतं, ज्याची किंमत सुरू होते 8,30,000 रुपयांपासून. ही एक शोरूम किंमत आहे. आता ज्यांचं बजेट कमी आहे त्यांना नुसतं पेट्रोल मॉडेल हा पर्याय होता किंवा दुसऱ्या कंपनीची गाडी त्या बजेटमध्ये घेणं योग्य होतं. परंतु इथे कंपनीने ग्राहकांना बजेटनुसार सीएनजीचे ई मॉडेल उपलब्ध करून दिलेले आहे, ज्याची किंमत 7,49,000 रुपये एक शोरूम ठेवण्यात आलेली आहे. ऑन रोड किती आहे पुढे मी सांगतोच. E CNG variant S CNG व्हेरियंटपेक्षा 81,000 रुपयांनी स्वस्त आहे. तर SX जे व्हेरियंट आहे सीएनजी मधलं टॉप, त्यामध्ये 1,56,000 रुपयांनी हे ई मॉडेल जे आहे ते स्वस्त आहे. औरा ई सीएनजीचे हे मॉडेल मार्केटमध्ये गेम चेंजर ठरणार आहे का? चला सांगतो. Hyundai Aura high CNG E trim मध्ये जबरदस्त कन्व्हिनियंट आणि सेफ्टी फीचर्स बेस मॉडेल पासूनच दिलेले आहेत. या ट्रिममध्ये तुम्हाला power windows, cool glove box, driver seat height adjustment, adjustable rear headrest आणि ॲनालॉग मीटरसह 3.50 इंच MID दिलेला आहे. स्टायलिंगसाठी Z shape LED tail lamps, सेफ्टीसाठी 6 airbags, 3 point seat belts for all seats, seat belt reminders, rear parking sensors, ABS म्हणजेच anti lock braking system with EBD यांसारखे सेफ्टी फीचर्स सुद्धा या ECNG व्हेरियंटमध्ये दिले जातील. इंजिनबद्दल बोलायला गेलं तर या गाडीमध्ये म्हणजेच औरा ECNG मध्ये 5 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्ससह 1.2 लिटर कप्पा पेट्रोल इंजिन दिलं जाणार आहे. हे इंजिन 6000 RPM वरती 69 PS power आणि 4000 RPM वरती 95.2 NM torque produce करते. गाडीत हाय CNG तंत्रज्ञान दिलेले आहे, ज्यामुळे 65 लिटर वॉटर कॅपॅसिटीचे असणारे 2 CNG cylinder दिले जातील. एकत्र करून हे 65 लिटर वॉटर कॅपॅसिटीचे आहेत. या सिलेंडरमध्ये 8 ते 9 किलो CNG आरामशीर भरता येईल. प्रेशरवरती सगळं अवलंबून असेल. ऑनलाईनवरती भरला तर तुम्हाला 8 ते 9 किलो इझिली याच्यामध्ये भरलेला पाहायला मिळेल.
एकदा टाकी फुल केली की तुम्ही 220 ते 240 किलोमीटरचा प्रवास हायवेला करू शकता. या गाडीत कंपनीने 28.5 kmkgचे CNG मध्ये मायलेज क्लेम केलेले आहे. औरा e CNG मध्ये कोणते फीचर्स मिसिंग आहेत आणि ऑनरोड किंमत किती आहे हे मी तुम्हाला आता सांगतो. ऑराच्या बेस मॉडेलमध्ये फ्रंट पॉवर विंडो दिलेले आहेत, परंतु पाठीमागे म्हणजे रिअर पॉवर विंडो जे आहेत ते दिलेले नाहीत, तुम्हाला मॅन्युअली वरती घ्यावे लागतात. हा एक याच्यामध्ये ड्रॉबॅक आहे. Speed sensing auto door lock नसल्यामुळे मॅन्युअली तुम्हाला गाडी लॉक करावी लागते. सेंट्रल लॉक नाही, त्यामुळे रिमोट नाही, ज्यामुळे तुम्हाला बाहेरून थर्ड पार्टी बसवावं लागेल. डे नाईट IRVM दिलेला नाही, ज्यामुळे तुम्हाला तो एक्स्ट्रा बसवावा लागेल. पाठीमागे सीटला आर्मरेस्ट दिलेला नाही, एक कन्व्हिनियंट फीचर याच्यामध्ये मिसिंग आहे. कोणतीही म्युझिक सिस्टीम किंवा स्पीकर्स याच्यामध्ये दिले जाणार नाहीत. याचसोबत रिअर AC vent जे आहे ते ई मॉडेलमध्ये CNGच्या तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आता किंमत बघूयात. औरा e CNG ची महाराष्ट्रात ऑनरोड किंमत आहे 8,41,000 रुपयांच्या दरम्यान. वेगवेगळ्या शहरांमध्ये प्राइजेस वेगवेगळ्या असू शकतात. पुण्यामध्ये 8,41,000 रुपये या गाडीची किंमत आहे. हा, आता काही शोरूममध्ये कमी असेल, काही शोरूममध्ये जास्त असेल. ही गाडी कोण कोण घेणं पसंत करेल, सामान्य ग्राहक की ओला उबरवाले, म्हणजेच टॅक्सी टॅग या गाडीला लागणार आहे का? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. लाईक करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.